हे राम, गणेशजीने बघा लेग पीसची भाजी केली, नॉनव्हेजची भाजी केली, जे की अजिबात मी माझ्या घरात करत नसते. आणि याला सपोर्ट कोणी केला? गावी परत गेलेली मनीषा फक्त चिकनची भाजी करायला आणि खायला देवा परत आली. कसं करावं या मुलीचं मला तेच कळत नाही. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सांगा हे कितपत योग्य आहे. मी नॉनव्हेज खात नाही, परंतु या दोघांनी माझ्या घरात नॉनव्हेज केलं. तुम्हीच सांगा हे कितपत योग्य आहे.
फ्रेंड्स, मला ना आता चक्कर येत आहे, कसं तरी होत आहे. तर त्याच्यामुळे इकडे गणेशजी करत आहेत भाजी आणि मनीषा करत आहे पोळ्या. कारण कसं आहे ना, मनीषा म्हणते तुमची बॉडी अजिबात तुम्हाला साथ देत नाही उपास करायला. आणि सगळ्यात जास्त गोष्ट तुम्हाला सांगतो, मनीषा जात आहे ना म्हणून माझी तब्येत खराब झालेली आहे. मनीषासाठी तब्येत खराब झालेली आहे. पण ते मैत्रीण
तर इथं भाजीसाठी मस्तपैकी मसाला भाजण्यात आला होता आणि त्याच्यानंतर तो मसाला गणेशजीच्या हातानेच त्यांनी काढून पण टाकला होता.
ते पोरगी जेवण नाही देत म्हटलं लवकर.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही?
ते बाय.
I hope
आम्ही मजेत आहे, आम्हाला भूक लागली, पहिले जेवायला द्या आम्हाला, पहिले जेवायला आम्हाला पहिले.
तुमचं माझ्या मोहिनी हजारेच्या चॅनलवर.
आम्ही छान आहे, पहिले आम्हाला जेवायला द्या, नंतर ते तुमचे ब्लॉग करा. थांबावं जरा, जरा स्वयंपाक बिपाक जेवण बिवण करू द्या.
चला तर आज भाऊजी भाजी करणार आहे.
कल्ला बंद करा, माझा पोरगं उठलं.
हे पहा, मसाल्याचे वांगे.
हे बघा, माझ्या नवरा माझ्यासाठी काय करणार आहे, भाजी करणार आहे भाजी. आज मी माझ्या नवऱ्यासाठी गुरुवार धरला होता. गणेश.
हे एक नंबरची नाटकेल बाई आहे.
बस.
तुम्हाला बोलाल जिथं त्याचं चुकत असेल ते बोला, आपण सरळच्या इकडून आहे, नाही तर पब्लिक ऐकून राहिले ना तुम्ही. जिथं असं नाही आहे मग तुझ्या ताईच्या इकडून बोलून राहिली, भाऊजीच्या इकडून नाही. कोणत्या कोणत्या गोष्टी लक्षात ठेवता तुम्ही.
आणि हे बघू शकता, इथं आता पीसची भाजी सुरू आहे. यांनी पहिले हे पीस तळून घेतले होते. कसं वाटले तुम्हाला आमचं नॉनव्हेज ते नक्कीच सांगा, कारण गणेशजीला नॉनव्हेज तर मी खाऊ देत नाही, तर त्याच्यामुळे वांग्यांनाच त्यांनी नॉनव्हेज बनवलं आणि मच्छी समजून वांगे तळले आणि त्याची नॉनव्हेजसारखी भाजीसुद्धा केली आणि भाजी पण एकदम झणझणीत झाली होती आणि त्यांचं असं म्हणणं होतं की नॉनव्हेजसारखीच झाली.
गणेशजी, मी त्रास देतो का?
मला असं वाटणार गणेशजी तुम्ही आले म्हणूनच मी जास्त बिमार पडून आली काय ना. तुम्ही एकटी होती तर मी बिमार पडो नाही, मी घरातले सगळे कामं करो आणि मला आता आराम भेटून आला तरी मी बिमार पडून आली.
चलो मग जाऊ आपण सकाळीच.
हा
जातो ना मग मी सकाळी 6च्या गाडीने. काय गाडी तर माही आहेच.
तुमच्या बहीणच्या आणि तुमच्या ज्यानं मी बिमार पडून आली माहिती आहे काय? हे मारे ढसते मला गरम गरम पोळ्या जेव्हा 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 करत राहते.
मला तर असं वाटते हे नाटकं करते, स्वयंपाक नाही केला पाहिजे म्हणून बिमारपणाचं नाटक करून राहिले असं आहे ते, समजले काय?
अव लोक विनवणी करतात की नंदा नसल्या पाहिजे, पण तुझ्यासारखी ननद असली ना तर मी 10-10 वर्षे तिला ठेवून घेतो, लग्नच करून देत नाही मी तिले.
बरं बरं, कायच्यासाठी पण
स्वयंपाक बिपाक करेल.
तेच ना.
जिंदगी येते ना, तर हे फक्त शूटच घेते म्हटलं, ते स्वयंपाक करते.
हो,
हा मी लोक सगळे तर शूटच घेतो असंच म्हणणार ना, लोक म्हणतात मग उद्या तेच लोक म्हणते सगळं करतात तर तू काय करता म्हणते.
उद्या ऑर्डर पहिले ऑर्डर देऊ ना आता आपण शूटिंगची, स्टुडिओच उघडायला आपण दिले
तुम्ही करता काय ना मग? मया हातापायाला कामाची सवय आहे. तुम्ही लोक आले की मला ऐदी बनवून ठेवता, मग माझे ते हातपाय जे डेली माझ्या रुटीन असते ती बिघडून जाते. त्यात मई गलती आहे का काही?
अजिबात नाही.
काही गरज आहे का एवढ्या चांगल्या चांगल्या पोळ्या करून खाऊ घालायची?
ते तोपर्यंत करून घ्या म्हटलं नाही.
माणूस
वाढली तर वाढली हालत नाही.
<laughs> वाढली तर वाढली हालत, ते नशीब. बददुआ तर भेटा ना, बददुआपेक्षा लोकांच्या बददुआ खाण्यापेक्षा दुआ भेटेल ना. चला बा लठ्ठ झाली आमच्या पाठीमागं तर म्हणा की चला बा गणेशराव आणि मनीषा होती तर पोळ्या करून भाजी करून सगळं देते.
बरं या डब्यात तिथं तिथं करून ठेवला, मला तिथची वस्तू तिथंच पाहिजे.
ठेवतो ना
हा बरोबर ठेवून जाय.
हो
आणि उद्या जायच्या पहिले ज्या ज्या वस्तू त्या जिथं जिथं उचलून ठेवल्या होत्या त्या तटच्या तिथंच ठेवून जायचो, नाही तर तुला मी मोर्शीवरून वापस बोलावीन.
हा ठीक आहे,
हे वस्तू इथं होती ते कुठे ठेवली म्हणून.
ठीक आहे.
हा म्हणशील नाही तर सांगितलं नाही म्हणून ऐकून जाय सगळं बरोबर, नाही ते एक दिवस लेट जाय लागेल तर.
नाही सगळं उचलून जातो, नाही तर रात्रभर झोपत नाही, सामान सगळं जिथे तिथे राहतो पण उद्याच जातो. <laughs>
इकडे आहे ना
काय इकडे
ती तिकडे पाहून आली, मी इकडे आहो.
तिच्यात काय भाजी टाकतं काय?
दीदीच्या तू जेवण करा फक्त, मी टाकतो. ए जेवण करशील ना म्हणा, जेवण करशील ना म्हणा, अभ्यास करशील ना? आण काढतो, आण काढतो, आण काढतो. कशी आयडिया आहे? जेवण करायचं, अभ्यास करायचा. हा, नाही तर मग मम्मी काय करते? हा, तू जेवण कर, तू जेवण करून घे पहिले, तू पण जेवण करून घे. हा, आता कोणाचे टाकू? पप्पाचे, पप्पाचे शर्टात. हा, तू तेवढं खा, मग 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 आपण अजून टाकू. या म्हणा पप्पा.
ते खाय पहिले, मग येतो.
तू ये खाय, मग येतात पप्पा. ते खाऊन घे पहिले.
कोणाच्या खाण्यावर गदा आणायला नको, परंतु माझ्यासाठी गणेशजीने नॉनव्हेजसुद्धा सोडलेलं आहे. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की आज मी या वांग्यालाच मच्छी समजून तळतो आणि याची भाजी करतो आणि असं समजणार की मी आज नॉनव्हेजच खाल्लं. तसं मी त्यांना म्हणत असतो की तुम्ही एखाद्या वेळेस बाहेर जाऊन नॉनव्हेज वगैरे खाऊ शकता, परंतु ते म्हणतात नाही, तुला नाही आवडत ना तर मी ते नाही खाणार. तर इथे चिकन लेग पीस म्हणून म्हणून बिचाऱ्यांनी वांग्याची भाजीच खाल्ली मनीषा आणि गणेशजीने पण. आणि मनीषा आली नाही परत, ती गावी गेलेलीच आहे. हा जो ब्लॉग आहे ना हा गुरुवारचाच आहे आणि तो ब्लॉग मोठा होत असल्यामुळे मी अर्धा ब्लॉग बाकी ठेवला. आता नंतर मला मनीषाचा कॉल आला की तुम्ही पूर्ण ब्लॉग टाकलाच नाही. म्हटलं ठीक आहे ठीक आहे, नाराज होऊ नको बाळा, राहिलेला ब्लॉग मी आत्ता टाकून देते. तर स्वराज जेवण करत नाही तर अशी काहीतरी कलाकारी आम्हाला त्याच्यासमोर करावं लागते, जोकर बनावं लागते, काय काय करावं लागते, तेव्हा कुठं जाऊन तो जेवतो. आणि मुलाचा आनंद आणि मुलाला जेवण जाण्यासाठी ना एक आईबाबा आपल्या मुलासाठी काही पण करू शकतो. तर अशा पद्धतीने आम्ही स्वराजला जेव घालत होतो आणि स्वराज बघा कसा त्याला परमानंद होत होता की चला माझ्यासाठी माझे आईबाबा जोकरसुद्धा बनत आहेत. तर चला आता आपण करूया जेवण.
ही अशी पाहिजे येले भाजी.
मजा नाही येत त्याच्याशिवाय.
तर आजची भाजी केलेली होती गणेश धाडीकर या व्यक्तीने भाजी केलेली होती.
या व्यक्तीमध्ये हरपलेला आहे का ते? या व्यक्ती.
जमली का हो?
एकच नंबर.
तू तर ओले होच आहेस हो.
ओले हो काय नाही, चांगली तिखट एवढी टेस्टी दिसायला मस्त दिसून राहिली.
दिसायला मस्त असली की झालं.
भाजी अर्ध पोट काय भरलं पाहिजे माहिती आहे काय?
भाजी ना हा, आणि अर्ध जेवल्यावर आणि डोळे असे कोण दिसून आले आज?
भाजी पाहून. अर्ध पोट. हम्म?
का तर फुकटचा आहे म्हणून एका दमानं लावून घेतलं वाटते.
मांजरी आला होता घरी आज.
तर या जेवण करायला तुम्ही बघू शकता, खूप म्हणजे झनझन भाजी झालेली आहे.
तर ही भाजी केली होती त्यांनी, बघू शकता. आणि त्यांचं असं म्हणणं होतं जर मी ही भाजी चांगली करू शकतो तर नॉनव्हेज किती छान पद्धतीने करू शकतो. तर अशा पद्धतीने हा ब्लॉग केलेला होता. मनीषाने म्हणजे नॉनव्हेज खाते, परंतु माझ्या इथं तिने कधीही डिमांड केली नाही. ब्लॉग आवडल्यास लाईक करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब.